नाव मराठीत नाही.
हाँ.
त्यांनी सांगितलं तुम्हाला?
है ना, आई ना, छोटा सा.
कुठे? छोटासा.
छोटासा.
छोटासा असतो. नियमानुसार तुमचं मराठीत नाव मोठं पाहिजे.
हो.
लिखा तो है ना, हिंदी में भी लिखा है, मराठी में
लिखा नाही, लिखा म्हणजे का उपकार केले का आमच्यावरती?
हो.
पर लिखा है ना.
उपकार केले.
सर को बोलो सबसे बात, तुझ्या हमको ये
नाव मराठीत नाही. काय बोलली ही काल?
तो मतलब
काय काय बोलत होती?
काय बोलत होती?
काय बोलायचं?
पैसे देऊन येतो आम्ही. हा? उपकार करता आमच्यावर.
त्यांना बोललो ना, पैसे देऊन इथे येतात.
पैसे देऊन येतो आम्ही इथे. काल कोण बोललं?
नहीं, दुकान का हम लोग भाड़ा देते तो यहाँ पे.
अरे भाडा भाडा काय फुकट देणार काय तुम्हाला?
मग भाडं देतो का? फुकट देणार का कोण? भाडं देत होतं.
नाही नाही नाही, तसं नाहीये.
तो दुकान
हा,
मी त्यांना काय बोल, एक मिनिट, एक मिनिट.
पे जो मालकिन है उसको बोलना चाहिए ना ये.
तुम्ही बोलत ना, मीच आहे सर्व, माझ्याशीच बोला असं हिंदीमध्ये.
हाँ,
मग दुकानचा मालक आहे त्याला कोण आहे? मालक कोण आहे? बोलो. हा, तुंब्यामध्ये असतात मालक, बरोबर आहे.
मतलब इधर ईमो स्पोर्ट्स का भी बोर्ड लगा हुआ है.
अरे दुकान कोणाचं आहे?
तो मतलब आप लोग का कहने का मतलब है कि यहाँ पे बोर्ड लगा हो मराठी का,
बरोबर. धंदा
त्यांना माहीतच
इंग्लिश का नहीं.
कुठे करताय?
नाहीये काय आहे काय नाही, हेच त्यांना क्लिअर सांगितलं.
तुम्हाला काय माहिती नाही आहे? तुम्हाला तर माहिती आहे ना? तिथं लहान आहे, तुम्हाला तर माहिती आहे की नाही?
तुमचा बोर्ड बघितला तुम्ही स्वतः?
मी इकडे बाहेर आहे जरा.
त्यांचं म्हणणं की आम्हाला काही माहीतच
कशाला तुमची भाषा आम्ही बोलू.
थांबा थांबा, तुम्ही थांबा.
नाहीये.
हे नाव कसंच नाव लिहिलंय?
काल तर खूप बोलत होती की thank you thank you, जा तुम्ही आता, जा तुम्ही आता.
पद्मावती आहे ना?
आता शांत, आता स्माईल दिली.
रिया कलेक्शन लिहिलंय इकडे. हे काय लिहिलंय?
त्याच्यावर
तुझं नाव काय आहे? काय नाव?
हो, बोला ना.
ना- नाव दिसतंय का तुझा? हे काय लिहिलंय बाकी? हे एवढं लगेच नाव आहे. हा, तुला हिंदी येतो काय? तू धंदा इथे काय करतो तू?
तुला इथे येते बा काय? तूच फक्त हिंदी पाहिजे,
नाही येत ना
हा,
भैया पाहिजे का तुला कस्टमर?
हिंदी.
फक्त कस्टमर भैया पाहिजेत का फक्त?
तुला काय मराठी माणसं घेत नाही? दादा, हे कोण आहे?
मराठी कस्टमर नको काय? नाही आता कुणाला येते त्याला बोलव इकडे. नाही आता काय? नाही आता इथे धंदा करता आणि काय आलाय नाही आता बोलतोय.
तुझा जो मालक आहे त्याला सांगितलं बोर्ड मराठीत लावायचा.
मालकाला फोन कर. दुकानाचा मालक कोण आहे? दुकानाचा मालक कोण आहे? ए मालकाला फोन कर दुकानाच्या.
सर मैं क्या बोल रही हूँ, बोलो, आपने ना बोर्ड इंग्लिश में लगाया है. एक मैम आई है, आंटी, वो बोल रही है कि बोर्ड मराठी में लगाने के लिए.
ए फोन दे इकडे.
नहीं नहीं, मैं क्या बोलूँ वो सुनो ना आप. बोर्ड अपना बोर्ड यहाँ का इमो स्पोर्ट्स हिंदी में नहीं लिखा है, छोटा हिंदी में लिखा है ना, तो वो बोल रहे ऐसा रॉन्ग है, मराठी में लगाने के लिए. यहाँ अपना बोर्ड है ना, दीवा में है, ठाणे में है, सब जगह पे अवेलेबल है ना इंग्लिश में. वो सब बोल रहे मराठी में लगाने के लिए, इंग्लिश में नहीं.
दिव्यामध्ये पण जाऊन करू ना आम्ही.
आप सब पहले लड़की
फोन दे.
ते पहिलं
का वीडियो निकालना बंद कर दीजिए.
लड़की का नहीं निकाल तुमचा नाही नहीं हम लोग बात करने का हा
हाँ, मेरा वीडियो आना नहीं चाहिए बिल्कुल भी. अगर आना रहेगा तो पुलिस का.
हा करा बोला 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 बोलू दे.
करा. आम्हाला पण ते काल तुमच्या वार्ता होतं तसंच आम्ही पण सांगतो.
नको वार्ता करू जास्त.
लड़की त्यांना बोलवा फक्त.
ह्याच्या दुकानात घेतात कशाला लोक?
नहीं नहीं, मुझे पार्टी नहीं पता नहीं कहाँ के हैं.
बहिष्कार करून टाकायला पाहिजे ह्याच्या दुकानावरचा.
तुमचा मुळात पहिला तो फोन द्या आम्हाला, त्याचा कोण मालक आहे त्याच्या बरोबर बोलू दे.
फोन दे.
हाँ मराठी में है, पर बोल रहे छोटा नहीं रहना चाहिए, बड़ा रहना चाहिए.
मराठी नाहीच आहे, हिंदी आहे ना?
हिंदीत आहे, मराठीत आहे.
आणि हे काय आहे? हे हे मराठीत आहे तुमचं? हे ते सगळं लावलंय ते
वो लोग बोल रहे हैं आपसे बात करने के लिए.
द्या फोन द्या जरा.
हम्म, हम्म. ठीक आहे, हाच नंबर असेल.
नाही, ते काय थोडी मालक आहे असे ते नंबर.
मैं बात करवा लीजिए, बोले.
हॅलो, अतुल पिंगळे बोलतोय, मराठी एकीकरण समिती. मराठीत नाही, तुम्ही हिंदीत लिहिलंय आणि तुम्ही जो स्टाफ ठेवलाय ना सगळा, काय एकाला मराठी येत नाही, कळत पण नाही मराठी. ठीक आहे का? ठीक आहे. ती मुलगी काल बोलते पैसे देऊन आम्ही इकडे येतो, उपकार करता का आमच्यावरती? मग तुमच्या इकडे जो स्टाफ ठेवला आहे ना, तुमच्या जो दुकानात स्टाफ ठेवला आहे ना, त्यांना मराठी येत नाही, त्यांचं काय करायचं? आणि नाही नाही ती मुलगी मुलगी जी कामाला ठेवले, एवढी उद्धट ठेवली ती, काल जी आमच्या ज्या महिला आलेल्या तक्रार घेऊन, त्या बोलतात त्यांच्याकडे, ती बोलते की आम्ही तिकीट काढून इकडे येतो, तिकीट काढून महाराष्ट्रात येतो.
बात हुई ये है कि मैम बोल रही थी कम करने के लिए, हाँ रेट, तो मैंने कम नहीं किए, इसलिए ऐसा झगड़ा हुआ और कुछ है नहीं.
हा ठीक आहे काय? ठीक आहे. ते बाहेरचं सगळं काढून टाका ना, तर अतिक्रमणाला तक्रार करेन मी आता. बाहेरचं सगळं काढून टाकायचं. काय बाहेरचं नाही काढलं ना आजच्या आजच्या रात्री उद्या दिसलं ना, मी अतिक्रमण घेऊन येणार आहे इकडे.
फक्त आपकी मनपसंद टी शर्ट बनाकर दीजिए, एवढंच लिहिलं हिंदीमध्ये.
बाहेर बाहेर जे लावलेले कपडे सगळे काढायचे ना, तर अतिक्रमणाला मी कंप्लेंट करणार आहे. आणि सात दिवसाच्या आतमध्ये मराठी बोर्ड नाही झाला तर महानगरपालिकेला कंप्लेंट करून दुकान बंद करायला लावणार मी.
सात दिवसाच्या आत, सात दिवसाच्या आत मला तो बोर्ड चेंज झालेला पाहिजे. अरे सात दिवस सांगतो तर एक दिवस नाही, सात दिवसाच्या आत.
की आपला व्हिडिओ रेकॉर्ड करतो ते आपला कर.
सगळ्यांचा फोटो काढ आमचा, व्हिडिओ रेकॉर्ड नको करू.
हा.
आम्ही लाईन मध्ये उभे राहतो सगळे, फोटो काढ आमचा. हा, तुम्ही तिकडे येऊन इकडे आम्हाला शाळा नाही शिकवायची, समजलं काय?
काय व्हिडिओ बनवते, बनव व्हिडिओ, चल
आम्हाला फरक नाही पडत.
हा, व्हिडिओ बनव.
फोटो काढ आमच्या सगळ्यांचे.
हा, फोटो काढ सगळ्यांचे. सगळ्यांचे देऊ काय?
होगा ना सर से आपका
सगळ्यांचा सगळ्यांचा फोटो काढ.
काढ काढ फोटो काढ सगळ्यांचे घे. अरे
फोटो तो नहीं
अरे सगळ्यांचा फोटो काढ.
तू नको शिकवू, तू नको शिकवू.
वो वीडियो बना रहे हैं ना इसलिए।
हा
मुलगी मुलगी बोलते
हाँ.
हा.
अजूनपर्यंत.